नमस्कार. नंदिनीला खूपच राग आलेला असतो. नंदिनी मोठ्याने पार्थला बोलते, पार्थ, रम्याचं वागणं खूपच चुकीचं होत चाललंय. काहीतरी केलं पाहिजे पार्थ, कारण दिवसेंदिवस रम्याचं वागणं चुकीचंच होतंय. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, नंदिनी शांत व्हा, मला कळतंय आता तिने जाऊन काहीतरी काव्याच्या मनात काहीतरी असं भरवलंय जे आपल्याला दिसतंय. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, मला काव्याच्या मनाचं काही ते माहिती नाही, पण जर का रम्या आमच्यामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करत असेल तर मला वेळीच तिच्या नांग्या ठेचल्याच पाहिजे. तिला मी सांगितलं होतं माझ्या वाटेला जायचा प्रयत्नसुद्धा करू नको, तरीसुद्धा ती मुलगी माझ्या वाटेला गेलीच. गेली तर गेली, तर माझ्या काव्याच्या मनात वेगवेगळं भरवण्याचा प्रयत्न करत होती. आता कितीही झालं तरीसुद्धा मी तिला माफ करणार नाही आणि तिला या गोष्टीची शिक्षाही मिळणारच. तेव्हा मात्र पार्थ बोलतो, नंदिनी काय करणार आहात? तेव्हा नंदिनी बोलते, आता तुम्ही बघाच. आणि नंदिनी रम्याच्या बेडरूममध्ये जाते आणि रम्याला बेडरूममधून फरफटत खाली घेऊन येते आणि जोरात हॉलमध्ये ढकलते. तेव्हा सगळेजण तिथे जमलेले असतात आणि त्याच वेळेला वसुआत्या मोठ्याने बोलते, नंदिनी हे सर्व काय चालू आहे? नंदिनी मला कळत नाही का तू माझ्या मुलीवरती कशाला राग करतेस? नंदिनी प्लीज हे सर्व थांबव. नंदिनी तू माझ्या मुलीवरती असा राग काढू शकत नाहीस. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, काय ना वसुआत्या, तुम्हाला कितीही काही वाटलं तरी सुद्धा तुमची मुलगी जे वागते ते योग्य असं तुम्हाला वाटतंय का? वसुआत्या स्वतःच्या मनाला विचारा, तुम्ही किती चुकीचं वागताय ते. मुळात मला तुमच्याकडून ही अपेक्षाच नव्हती, जरा तरी विचार करा तुम्ही. तेव्हा मात्र वसुआत्या मोठ्याने बोलते, पुरे, आता मला तुमच्याशी काही एक बोलायचं नाही आणि काही झालं तरी सुद्धा मला तुमच्याशी आता बोलण्यात इंटरेस्ट सुद्धा नाही. वसुआत्या गोड गोड बोलून काटा तुम्हाला काढायचा असेल तर तुम्ही काढा, पण यापुढे माझ्याशी या भाषेत बोलायचं नाही. वसुआत्या सकाळी जेव्हा काव्या चुकली तेव्हा मी तिला ओरडले आणि तुमची बाजू घेतली, पण मला खरंच असं वाटतंय की तुम्हीच चुकीच्या होतात. मुद्दामून तिला तुम्ही उचकवण्याचा प्रयत्न करत होतात. आता मला सगळं काही कळून चुकलंय आणि त्यासाठी मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही.
तेव्हा मात्र वसू आत्या खूपच चिडते आणि ती मोठ्याने बोलते, नंदिनी आवाज खाली. तेव्हा नंदिनी बोलते, आवाज तुमचा खाली करा वसू आत्या, कारण तुमची मुलगी कशीही वागेल आणि मी मात्र शांततेने सहन करायचं तर असं होणं नाही. तेव्हा मात्र वसू आत्या मोठ्याने बोलते, नंदिनी तुझं काय चालू आहे? अगं तू असं का वागतेस? बिथरल्यासारखी वागू नकोस नंदिनी. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, पुरे झालं वसू आत्या, तुमच्या मुलीला आवरा. तुमची मुलगी माझ्या बहिणीचे कान भरण्याचे काम करते. काही झालं तरीसुद्धा मी ही गोष्ट अजिबात सहन करणार नाही. मान्य आहे काव्या चिडचिड करते, पण जर का त्याच्यात आगीत ओतण्या तेल ओतण्याची कामं करत असाल तर मात्र ती थांबवा, नाहीतर मला एकेकाच्या नांग्या ठेचता येतील. तेव्हा मात्र विक्रमादित्य बोलतात, वसुताई नंदिनी काय बोलते? रम्या तू काव्याचे कान भरण्याची कामं केलीस का? तू मुद्दामून हे सर्व घडवून आणलंस? तेव्हा लगेच काव्या न रम्या बोलते, मामा अरे असं काय बोलतोस? मी असं काहीच केलेलं नाही, उगाच माझ्यावरती कसलाही आरोप करू नकोस. त्यावेळेला नंदिनी बोलते, रम्या मला काही कळत नाही का? अगं मला सर्व समजतं, मुळात मला जे काही समजतं ते योग्यच आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेव रम्या, तू हे सर्व वागून खूपच चुकीचं वागतेस. तेव्हा मात्र रम्या बोलते, पुरे झाला, खरंच पुरे, कारण तुमचं हे वागणं मला चुकीचं वाटतं. तेव्हा मात्र नंदिनी बोलते, रम्या तुझं तर थोबाड फोडावंसं वाटतं अगदी सटासट, आणि तुला या घरातून हकलून द्यावंसं वाटतं. आता तर मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. रम्या एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र रम्या खूपच चिडचिड करते आणि ती मोठ्याने बोलते, नंदिनी तू माझ्याशी बोलताना जरा विचार करत जा, कारण नंदिनी तू जे काही बोलतेस ना ते चुकीचं बोलतेस. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, पुरे झालं, मला आता कोणाचं काहीच ऐकायचं नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय आणि हे सर्व थांबवा. तेव्हा मात्र वसुआत्या बोलते, नंदिनी हे सर्व थांबव. त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, थांबणार ना, हे सर्व काही थांबणार, पण एका गोष्टीनंतर. आता मात्र मी शांत बसणार नाही म्हणजे नाही, आणि काही झालं तरीसुद्धा मी शांत बसूच शकत नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, आता काव्याला या घरातून बाहेर पडावंच लागणार. तेव्हा मात्र नंदिनी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला काव्या बोलते, ताई जाऊ देत ना, कशाला उगाच विषय ताणतेस. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, विषय ताणतेस म्हणजे? मला कोणाशीही काही बोलायचं नाही. एक गोष्ट मला कळून चुकली आहे ती म्हणजे आता मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. आणि मला सर्वांना आता एक गोष्ट सांगायचीच आहे ती म्हणजे लवकरात लवकर माझ्याशी या भाषेत बोललेलं मला सहन होणार नाही. आणि लगेच नंदिनी रम्याचा हात धरते आणि रम्याला फरफटत घराबाहेर काढते आणि रम्याला बोलते, परत तुझं तोंड दाखवू नकोस रम्या. तेव्हा लगेच रम्या बोलते, नंदिनी हे घर काही तुझं नाही, तू एकटी निर्णय घेऊ शकत नाहीस. त्यावेळेला मालिनी बोलते, नंदिनी सोबत मी आहे आणि मी स्वतःसुद्धा निर्णय देते. मी स्वतःसुद्धा सांगते की आता यापुढे तू या घरात राहायचं नाहीच म्हणजे नाही, आणि मला तू या घरात नकोच आहेस, निघ इथून. मी तुला सांगितलं होतं की तू जरा तरी सुधार, पण नाही, तू मात्र जरासुद्धा सुधारत नाहीस आणि स्वतःचा निर्णय स्वतः घेऊन मोकळं होतेस. पण आता मात्र खरंच बस, आता काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. आणि शेवटी नंदिनीने धक्के मारून रम्याला घराबाहेर काढलेलं असतं. तेव्हा मात्र रम्या खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. रम्या मोठ्याने बोलते, पुरे झालं, सगळ्यांचं सगळं काही सहन केलं पण आता नाही. आता काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही. त्यावेळेला रम्या खूपच चिडते आणि ती नंदिनीला जोरात धक्का देते. त्यावेळेला पार्थ रम्याला बोलतो, रम्या काही झालं तरी या घरात आता राहायचं नाहीस म्हणजे नाहीस, या घरातून तू आताच्या आता चालतं पडायचंस आणि प्लीज तू इथून निघून जा. तेव्हा मात्र रम्याच्या तोंडावर दरवाजा बंद केला जातो. त्यावेळेला वसुआत्या बोलते, अरे विक्रम काहीतरी बोल, अरे तू काहीतरी बोलशील तेव्हा तर निर्णय होईल ना. विक्रम तुला कळतंय का तू किती चुकीचं वागतोयस ते? तेव्हा लगेच विक्रमादित्य बोलतात, वसुताई तुला जर का तुझ्या मुलीचा एवढाच पुळका येत असेल तर तू सुद्धा तुझ्या मुलीसोबत हे घर सोडून जाऊ शकतेस, पण इथे उगाचच माझ्या सुनेला त्रास द्यायला थांबायची गरज नाही. तेव्हा मात्र वसुआत्याचा चेहरा चांगलाच पडतो आणि वसुआत्या चांगलीच तोंड घशी आपटते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर वसुआत्याला सुद्धा विक्रमादित्यने घराबाहेर हाकलले पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.